उद्या जर शेती करणारी पिढीच निपाजली नाही तर काय करणार आहे तुम्ही? खायला अन्नाचा कण नसन त्यावेळी काय खाता? पैसे, नोटा.
गजल कालची रे देवा काळजी रे.
येता काळ असा असणार आहे, माझा शब्द लक्षात घ्या, या देशातला सर्वात श्रीमंत माणूस शेतकरी असणार. मर्सिडीज बेंझ ज्यावेळी लिमिटेड एडिशन गाडी काढेल ते घेणारा शेतकरी असणार, कारण सगळं मिळणार आहे या जगात, प्युअर अन्न मिळणार नाहीये आणि ते आम्ही देणार आहे. त्यामुळे ते देण्यासाठी जमिनी ठेवा, नाही तर पुन्हा व्यापाऱ्याच्या जमिनीवरती जाऊन तुम्हाला शेती करावी लागेल.
छान काली पदरात दान देवा कृपा करी.
जोपर्यंत शेतकरी असं म्हणत होता मुलांकडनं काढून घेतो, होणार नव्हतं. जोपर्यंत शेतकरी असं म्हणत होता मजुरांकडनं करून घेतो, होणार नव्हतं. ज्या दिवशी तो स्वतः म्हणाला आता मलाच करावं लागेल, त्याच वेळी ते होणार होतं. शेती इतरांच्या जीवावर नव्हे, स्वतःच्या बळावर करायची असते, हे ज्याला कळतं तो शेतकरी यशस्वी होतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
सौराज्य मंत्र धमन्यांमंदी आरमनगटात जोर हाय, यांनी मगाडू मातीत आम्ही महादेवाची आन हाय. हे सौराज्य मंत्र धमन्यांमंदी आरमनगटात जोर हाय, यांनी मगाडू मातीत आम्ही महादेवाची आन हाय. जिजा भवानीच लेक आम्ही, जिजा भवानीच लेक आम्ही, सह्याद्रीच वाघ हाय. ये वाटला जाईल आडवा त्याला फाडल्याशिवाय राहत नाही, ये फाडल्याशिवाय राहत नाही.
रामादी राजी राजादी आम्ही गाई देवीचा घालून.
तुम्ही शेतकऱ्याला कधी नावं ठेवू नका, त्याला लेच पिच कधीच समजू नका. अख्ख्या जगाला जो सांभाळतो का नाही तो शेतकरी असतो. अशी तुमची जर 10 रुपयाची नोट जर अशी मातीत पडली तर 4-4 दिवस तुम्हाला झोप लागत नाही. पण आम्ही लाखो रुपयाचं बी बियाणं असं निसर्गाच्या भरोश्यावर असं मातीत असं फेकत असतो, तो शेतकरी असतो.